वाडा तालुक्यातून अतिउच्च दाबाच्या विद्युत वाहिन्या जात असून त्यासाठी मोठमोठे टॉवर उभारले जात आहेत. मात्र शेतकऱ्यांना काहीही माहिती न देता त्यांच्या शेतात टॉवर उभारले जात आहेत. तर बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला जात नसल्याने शेतकरी आक्रमक झाल्याचे दिसून आले. त्यांनी प्रांत कार्यालय व तहसील कार्यालयावर धडक देऊन धर्मवीर विचार मंचच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन दिले.
एवढे शेतकरी फक्त मी एकच सांगू इच्छितो, बघा, शेतकऱ्याच्या हृदयामध्ये आग लागली आहे, अन्याय अत्याचाराविरुद्ध हा वनवा लागला आहे. आज पालघर जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, वाडा, पालघर तालुक्यातील प्रचंड संख्येने इथे शेतकरी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. यांच्या जागेमधून उच्च दाब विद्युत लाईनी चाललेली आहे. यांना कोणत्याही प्रकारची नोटीस बजावली गेलेली नाही, कोणत्याही प्रकारचा मोबदला दिलेला नाही. हे 2 वर्षापासून चालू आहे आणि हा आज शेतकऱ्यांचा उद्रेक हा वाडा तालुक्यातील प्रांत ऑफिसवर येऊन ठेपलेला आहे. तेही 15 दिवसाच्या आतमध्ये शेतकऱ्यांचा जर आवाज उठवला नाही, धर्मवीर विचार मंच संघटना अध्यक्ष या नात्याने सांगतो, याही मला निवेदन दिलेलं आहे, खूप सारे तक्रारी अर्ज दिलेले आहेत. 15 दिवसाचा आम्ही याच्यात कालावधी दिलेले आहे प्रशासनाला की तुम्ही शेतकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा आवाज ऐका. नाही ऐकला, धर्मवीर संघटना ही रस्त्यावर उतरेल आणि या जिल्ह्यातला जेवढे बाधित शेतकरी आहेत, 10,000 शेतकऱ्यांचा आकडा आहे, हा प्रत्येक शेतकरी घरातून मुलाबालांसकट येईल, कारण त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, त्याची आहे त्याची जागा चाललेली आहे आणि कोणता मोबदला नाही. किती देणार आहेत मोबदला? झाडं तोडली जातात, त्याचा मोबदला किती भेटणार आहे? कोणताही त्यांना अजून एकही नोटीस बजावलेली नाही आहे. म्हणून हाच उद्रेक वाडा तालुक्याला येऊन ठेपलेला आहे.
सगळ्या शेतकऱ्यांची नेमकी काय अडचण आहे, नेमकी काय गळचेपी केली जाते?
हे बघा, आपण हा भारत देश संविधानाच्या विचाराने चालतो, संविधानाने चालतो, एक देश एक संविधान चालतो. पण या जिल्ह्यामध्ये दोन दोन चार चार न्याय चालू आहेत. कलेक्टर मॅडमनी हा आवाज आमचा जनतेचा ऐकला पाहिजे. या गावात दुसरा भाव त्याच विद्युत लाईनीच्या बाधित शेतकऱ्याला आणि विक्रमगडला दुसरा भाव, वाड्याच्या दुसऱ्या कोपऱ्यात दुसरा भाव, हा हे कशासाठी? जी कंपनी चालली त्या कंपनीकडून आमच्यावर अन्याय होतो आणि तुम्ही आमच्या सेवक आहात, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचा आवाज उठवला पाहिजे. आज त्याची किती शेती चालली याची तुम्ही नोटीस बजावले का? नाही बजावलेली. त्यांचं काम या ज्या या GR मध्ये नमूद केलेलं आहे की मनोरा उभारताना त्यांना अर्धा मोबदला दिला पाहिजे, त्याही आम्हाला दाखवा किती शेतकऱ्यांना मनोरा उभारताना अर्धा मोबदला दिलाय. म्हणून हा उद्रेक आज इथे झालेला आहे.
सरकारी अधिकाऱ्यांशी काही बोलणं झालं का या संदर्भात?
हे बघा, इथले सगळे शेतकरी वर्ग आहे, याही एक एक वर्ष झालेले पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासनाने कोणताही यांचा आवाज ऐकलेला नाही, कोणीही आवाज ऐकलेला नाही. 4 दिवस धर्मवीर विचार मंचने मी स्वतः आमरण उपोषणाला बसलेलो. दिवसाच्या आत योग्य तो निर्णय द्या आणि तर धर्मवीर विचार मंच संघटना इथे बिराट मोर्चा घेऊन येईल, हजारो शेतकरी घेऊन येईल. जिथपर्यंत त्यांना नाही भेटत नाही, एक पण शेतकरी, एक पण माझी माय माऊली इथून उठणार नाही.